मराठी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते ravindra berde यांचे काल म्हणजेच तेरा डिसेंबर रोजी निधन झाले. मराठीसह हिंदी सिनेसृष्टीत आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणारे अभिनेते रवींद्र यांनी वयाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी जगाचा निरोप घेतला. त्यांच्या जाण्याने मराठी सिनेसृष्टीत पोकळी निर्माण झाली आहे. ravindra berde यांना मागील काही वर्षांपासून घशाचा कर्करोग झाला होता. त्यासाठी त्यांच्यावर टाटा रुग्णालयात उपचारही सुरू होते. रवींद्र यांना श्वास घेण्यास त्रास होत असल्यामुळे त्यांना रुग्णालयात ॲडमिट केले होते. मात्र उपचारानंतर दोन दिवसांपूर्वीच त्यांना रुग्णालयातून घरी आणण्यात आलं. घरी आणल्यानंतर अचानक त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांची प्राणज्योत मालवली. रवींद्र यांच्या जाण्याने सिनेसृष्टीसह त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. रवींद्र बेर्डेंनी laxmikant berde व त्यांची पत्नी priya berde यांच्याबरोबर अनेक चित्रपटांमधून काम केलं होतं. त्यांच्या जाण्याने priya berde यांना दुःख झाले असून त्यांनी ravindra berde यांच्यासाठी एक भावूक पोस्ट लिहिली आहे. या पोस्टमध्ये प्रिया यांनी असं म्हटलं आहे की, दादा गेले. खरं तर नात्याने ते माझे मोठे दीर होते, पण मला ते अगदी वडिलांसारखे होते. दादा व ऋषाली वहिनी नेहमीच माझ्या पाठीशी आई वडिलांसारखे उभे होते. मला सख्खा भाऊ नाही, पण एका भाऊबीजेला दादा मला म्हणाले, ती आरती घे आणि मला ओवाळ. तेव्हापासून त्यांच्यामुळे दरवर्षी भाऊबीज व रक्षाबंधन न चुकता होऊ लागले. फक्त सण साजरे करण्यापुरते नाही, तर माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून त्यांनी माझ्या मोठ्या भावाची कमी खऱ्या अर्थाने पूर्ण केली. दादा आमच्या संपूर्ण berde कुटुंबाचे आधारस्तंभ होते. घरातला ज्येष्ठ व कर्ता माणूस होते. ते तसे फार कमी बोलत, पण आमच्यात वेगळं बॉन्डिंग होतं. अभिनय व स्वानंदी तर त्यांच्या मुलांपेक्षाही प्रिय होते आणि मुलांचंही त्यांच्यावर जगावेगळं प्रेम होतं. लहानपणापासून त्यांची सगळी हौसमौज दादांनी अगदी कौतुकाने पुरवली. यापुढे प्रिया यांनी असं म्हटले की, सगळ्या घरात होतात तसे आमच्यात पण भांडणं व मतभेद होते, पण या सगळ्यात दादा कधीच पडले नाहीत. बायकांच्या गोष्टीत न पडता अलिप्त राहून त्यांनी सगळ्यांना बांधून ठेवलं. त्यांचा धाक दरारा हा अबोल होता, पण तो जाणवेल इतपत होता. घरातला कर्ता पुरुष कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमचे दादा होते. मागच्या महिन्यात आम्ही सगळे berde कुटुंब गोव्याला गेलो होतो. अनेक वर्षांनी तो योग जुळून आला होता, पण दादांची तब्येत नेमकी बिघडली, त्यामुळे ट्रिप कॅन्सल करावी असा विचार आम्ही करत होतो.
पण मला मुलांबरोबर यायचंय यावर दादा ठाम राहिले आणि प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावर ते गोव्याला गेले आणि समाधानी होऊन परतले. शेवटच्या क्षणीही त्यांच्या चेहऱ्यावर विलक्षण समाधान होतं. दादा, तुम्हाला मनःपूर्वक श्रद्धांजली. एकोणीसशे पासष्ट पासून त्यांची नाटकाशी नाळ जोडली गेली होती. त्यानंतर त्यांनी मराठी चित्रपटात काम करायला सुरुवात केली. थरथराट, हमाल दे धमाल, भूतांची शाळा, चंगू मंगू, खतरनाक यांसारख्या चित्रपटांमधून कायम स्मरणात राहील असं काम केलं. मराठीसह हिंदी चित्रपटांमध्येही त्यांनी आपले वर्चस्व प्रस्थापित केलं.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.